Maratha आरक्षणाची मागणी करत राज्य सरकारची झोप उडविणाऱ्या मनोज जरांगेनंतर आता ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर लक्ष्मण हाके यांनी आंदोलनाला सुरुवात केली. सध्या राज्यात Maratha ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्याची चर्चा चांगलीच रंगलेली आहे. लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळायला लागलाय. लक्ष्मण हाके हे मूळचे सांगोला तालुक्यातील झुरारपूर गावचे. मेंढपाळ असलेल्या आणि ऊसतोडीचं काम करणाऱ्या कुटुंबामध्ये लक्ष्मण हाके यांचा जन्म झाला. सुरुवातीचं त्यांचं शालेय शिक्षणही हाके वस्तीमध्येच झालं. त्यांनी त्या ठिकाणी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी गाव सोडलं आणि पुणे गाठलं. पुणे विद्यापीठातून त्यांनी एम एचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर पुण्यातील फॉर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कामही पाहिलं. लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात. त्यांची पत्नी विद्या हाके ह्या देखील प्राध्यापक आहेत. लक्ष्मण हाके यांनी प्राध्यापकाची नोकरी सोडून स्वतःला पूर्णवेळ समाजकार्यामध्ये वाहून घेतला आहे. हाके आपल्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यातल्या त्यात आंदोलनादरम्यान करत असलेल्या वेशभूषेमुळेही ते नेहमी चर्चेत येत असतात. त्यांनी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोतराजाची केलेली वेशभूषा चांगलीच गाजली, तर कपाळाला भंडारा लावून डोक्याला बांधलेल्या मुंडासातल्या रांगडी वेशभूषेचीही चर्चा झाली. लक्ष्मण हाके हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष आहेत. त्याचसोबत ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. ओबीसी नेता असल्यासोबतच गेल्या विधानसभेपासून लक्ष्मण हाके यांनी राजकारणात पाऊल टाकलं. दोन हजार एकोणीसला लक्ष्मण हाके यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शेकापचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगोला विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शहाजी पाटलांनी बाजी मारली होती. दोन वर्षापूर्वीच तीन ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये लक्ष्मण हाके यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत हाताला शिवबंधन बांधलं. मात्र आता ठाकरे गटात असूनही लक्ष्मण हाके हे पक्षाविरुद्ध, महाविकास आघाडीविरुद्ध बंड करत म्हाडा लोकसभा लढले. या निवडणुकीत त्यांना पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली. लोकसभेची उमेदवारी अर्ज भरताना महात्मा फुले यांच्या वेशभूषेत ते जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. दरम्यान आता हाके हे ओबीसी नेते म्हणून समोर आले आहेत. हाके गेल्या काही दिवसांपासून उपोषण करत असल्याने त्यांची तब्येत खालावली आहे. सरकारचं शिष्टमंडळ हे हाकेंसोबत चर्चा करण्यासाठी जात आहे. मात्र हाके हे आपल्या संपूर्ण मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण करणार या भूमिकेवर ठाम आहेत.